पत्रकार बी आहेत मीडियाचे, तर त्यांनी आपल्याला दोन शब्द बोल बोलावं असं मी त्यांना विनंती करतो.
बहुजन महिला हक्क श्रमिक संघटनेच्या बॅनरखाली महात्मा गांधी चौकामध्ये आमरण उपोषणाला बसलेल्या लक्ष्मीताई कांबळे या गेली चार दिवस या ठिकाणी गोरगरिबांचे प्रश्न सुटावे, महिलांचे प्रश्न सुटावे म्हणून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. परंतु या चार दिवसामध्ये Latur शहरातले लोकप्रतिनिधी असो, Latur शहराचं प्रशासन असेल, तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना एक महिला स्वातंत्र्य दिना दिवशी सुद्धा इथं आमरण उपोषण करते याची जाणीव त्यांना नाहीये. म्हणजे हे सरकार गोरगरिबाचं आहे की नाही हा प्रश्न पडतोय. इथल्या अधिकाऱ्यांना, इथल्या लोकप्रतिनिधीला सामान्य गरीब माणसाचा जीव गेला तरी पर्वा नाही, अशा पद्धतीचे हे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन आहे असं स्पष्ट दिसतंय. आणि म्हणून या ठिकाणी लोकाधिकार संघाचा लोकाधिकार प्रमुख या नात्यानं मला जेव्हा लक्ष्मीताईंचा निरोप आला की मी इथं आमरण उपोषणाला बसले, प्रशासन दखल घेत नाही, या ठिकाणी मी त्यांना असं आव्हान करतोय, सर, लक्ष्मीताईंनी या सरकारकडं असं आमरण उपोषण करून आपला जीव देऊन गोरगरिबांचे प्रश्न सुटणार नाहीत, त्यांच्याबरोबर रस्त्यावर संघर्ष करावा लागेल, अधिकाऱ्याच्या दालनात जाऊन बसावं लागेल. आमरण उपोषण करून आणि आपला जीव देऊन हे प्रश्न सुटणार नाहीत. म्हणून मी ताईला विनंती करतो की हे आमरण उपोषण आपण सोडावं. या संदर्भातला हा लढा शासनाकडं, लोकप्रतिनिधीकडं आपण रस्त्यावर उतरून लढू. या आमरण उपोषणामध्ये प्रशासनाला जाग येणार नाही, म्हणून मी आपल्याला विनंती करतो की हे आमरण उपोषण सोडावं.
अधिकार सरकार त्याला बरोबर गरीब न्याय देईल. न्याय काय?